बोलायचं झालं तर एक गोष्ट मी सांगू इच्छितो. त्यावेळेला मी उपमुख्यमंत्री होतो आणि अर्थात होम वगैरे सगळं 2002ची वगैरे काहीतरी त्यावेळची काहीतरी ती गोष्ट आठवत नाही मला ते आता कुठलं वर्ष. पण एक दिवशीचे आहेत गोपीनाथराव मुंडे माझ्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं मला, ते म्हणाले मला की भुजबळ साहेब आपण एक वेगळा पक्ष काढूया. मला स्वतः ते म्हणाले. म्हणून कसं काय? म्हणजे तुम्ही, मी, गणपतराव देशमुख धनगर समाजाचे आणि रामदास आठवले आणखीन आपल्याबरोबर येतील आणि असं एक आपण एक पक्ष काढूया आणि मला असं वाटतं की महाराष्ट्रामध्ये तो अतिशय चांगल्या रीतीने पुढे जाईल. तर मी म्हटलं, खरं म्हणजे एक काय दोन वेळा झाली चर्चा. मी म्हटलं मी उपमुख्यमंत्री आहे, नवीन पक्ष काढायचा तर मी माझ्या पदाचा राजीनामा दिला पाहिजे. आणि ते उपनेते होते तिकडे त्यावेळेला BJPचे, कुठे दिल्लीमध्ये. तर तुम्हाला तुमचा त्या पदाचा राजीनामा द्यावा लागेल, मग आपण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही सगळी जुळवाजुळव काय होऊन काय करायचं आहे ते करा, मला काय हरकत नाही म्हटलं. कारण मी तर म्हटलं OBCचाच मुद्दा घेऊन बाहेर पडलो, शिवसेनेच्या बाहेर पडलो आणि त्यामुळे जर असा काही जर मागासवर्गीयांचा किंवा इतर लहान लहान जे घटक आहेत त्या सगळ्यांचा पक्ष निघत असेल तर विचार करायला काय हरकत नाही. परंतु नंतर मग काय झालं मला काय कल्पना नाही, परत काय ते काय त्याने तो विषय सोडून दिला. काय एवढं प्रामाणिकपणे तुम्हाला सांगतो. आता मुद्दा राहिला स्वतंत्र पक्ष कोणी काढू शकतो, हल्ली काय अनेक पक्ष आहेत आपण काढू शकतो. आता जे पंकजाताई म्हणतात त्याप्रमाणे तो मोठाही पक्ष असू शकेल, पण माझं म्हणणं असं आहे की एका समाजावर पक्ष काढणं आणि त्याच्यामध्ये यश मिळवणं ते कितपत यशदायी आहे याची मला काही कल्पना नाही. मग तो कुठलाही समाज असेल, आपल्या पुढे अशी उदाहरणं आहेत.
की काही काही समाजाने वेगवेगळ्या घटकांनी वेगवेगळे पक्ष काढले, ते कितपत चालले, कितपत त्यांना यश मिळालं, त्याचा लेखाजोखा त्यांनी घ्यावा. पण त्यांनी काहीतरी अभ्यास केला असेल, पण त्यांनी ते म्हटलं म्हणून ते काय ताबडतोब काय पक्ष काढतील असं काय मला तर काय वाटत नाही. पण त्यांनी आपलं सांगितलं की त्यांच्या म्हणण्याचा अर्थ आपण असा घेऊया की स्वर्गीय मुंडे साहेबांना मानणारा वर्ग मोठा आहे, एवढाच याचा अर्थ आहे असं मला वाटतं.
साहेब, राज ठाकरे आणि देवेंद्र फडणवीस यांची आज भेट झाली. आगामी मुंबई महापालिकेसंदर्भामध्ये ही भेट असल्याच्या चर्चा सुरू आहे.
मला काय कल्पना नाही त्यांची भेट झाली की नाही हे सुद्धा काय मला माहिती नाही, परंतु फडणवीस साहेब भेटत असतात त्यांना, ते फडणवीस साहेबांना भेटतात, शिंदे साहेब पण त्यांना भेटतात, हे सुरू असतं. आणि कदाचित त्या निवडणुकांच्यासाठी काही चर्चा आहे की काय मला काही कल्पना नाही, पण असू शकते, नाही असं नाही. मुंबई महानगरपालिकेच्या दृष्टीनं ती भेट असू शकेल.
साहेब, काल राजस्थानचे राज्यपाल हरिभाऊ बागडे नाशिकला होते. काल त्यांनी नाशिकमध्ये एक वक्तव्य केलेलं आहे की जी संविधानाची प्रत आहे त्या संविधानाच्या प्रतीमध्ये काही महापुरुषांचे फोटो होते, देवी देवतांचे फोटो होते, ते नंतर वगळण्यात आले, आता ते पुन्हा छापावे, कोण काय करते बघू, अशा स्वरूपाची भूमिका त्यांनी मांडली.
आता मी ते वर्तमानपत्रामध्ये, आता राज्यपाल महोदय आहे तर मी त्याच्यावर जास्त काय कॉमेंट करणं बरोबर नाही, परंतु हे मी पहिल्यांदाच ऐकलं. हां, आता हे खरं आहे का खोटं आहे, त्यांच्याकडे ते असं कोणीतरी म्हटलेलं आहे की त्यांच्याकडे त्या संविधानाची प्रत आहे, मग ठीक आहे, तर ते बघा काय करायचं ते. आणि अशा पद्धतीने छापणार असेल तर काय मला विरोध करायचं काय कारण आहे? उलट मी सांगेन की त्याच्यामध्ये जर महात्मा ज्योतिराव फुले आणि सावित्रीबाई फुले यांचे फोटो नसतील तर त्यांचे फोटो छापून टाका, कारण ह्या संविधानाच्या मध्ये जे इक्वॅलिटी आणि सगळ्यांना महिलांपासून तर दलितांपर्यंत सगळ्यांना समान न्याय देण्याचं काम जे केलं आहे ते काम संविधानापूर्वी 100 वर्ष अगोदर महात्मा ज्योतिराव फुले, सावित्रीबाई फुलेंनी केलं. त्यांचेही फोटो छापले, आनंद आहे. देवी देवतांच्या मला काय विरोध करायचं काय कारण नाही, पण ते त्यांनी आता पाहतील काय आहे ते, मी त्याच्याबद्दल अधिक काय बोलणार नाही.
साहेब, राहुल सोलापूर.
पण ते करणार असतील तर मी सजेशन मात्र करेन की नावं किंवा आणखीन काय. आता देवसुद्धा आता तिरुपती मंदिर अतिशय प्रसिद्ध मंदिर आहे आपल्या इथलं, किंवा महाराष्ट्रातलं म्हटलं तर आमचा विठोबा, आमचा विठ्ठल आहे, तुळजाभवानी वगैरे वगैरे. पण ठीक आहे, फक्त काय
राहुल सोलापूरकर गेल्या काही दिवसांपासून चर्चेत आहेत त्यांच्या वादग्रस्त वक्तव्यांमुळे. आता त्यांनी बाबासाहेबांबद्दल जे वक्तव्य केलं त्याच्यामुळे ते अडचणीत आले. तुम्हाला वाटतंय असं योग्य आहे अशा पद्धतीचं वक्तव्य करणं?
मला असं वाटतं की ते राहुल सोलापूरकर ज्या अर्थी ते भांडारकर संस्थेमध्ये काहीतरी काहीतरी सभासद होते किंवा कुठल्या पदावर होते, त्या अर्थी ते विद्वानग्रस्त आहेत असं म्हणायला काही हरकत नाही. पण ह्या लोकांनी सुद्धा कधी कधी जे आहे आपल्या मर्यादा कुठपर्यंत आपण काय बोलायचं हे सांभाळलं पाहिजे ना. ते जेव्हा म्हणाले की छत्रपती शिवाजी महाराज त्या औरंगजेबाला लाच देऊन बाहेर <clears throat> तिथून निघाले, त्या खरोखरच डोक्यामध्ये एक तेढीक निर्माण झाली. कोण माणूस आहे म्हटलं हे असं बोलणार आहे, हे कोण आहे ती असे? हा, अरे औरंगजेब अख्खा हिंदुस्थानचा राजा, त्याला काय कोण लाच देणार आहे, काय लाच देणार त्याला? आणि तिथं लाच जर समजा दिली असती समजा, तर लहानसा जो आहे संभाजी, त्याला महाराजांनी जे आहे काशीला काही कुठेतरी ठेवलं दुसरीकडे. आणि महाराज जेव्हा कसे तरी पोचले गडावर, तेव्हा जिजामाता त्यांना विचारतात की माझा शंभूराजा कुठे आहे? आणि डोळ्यात पाणी त्यांचे, तर हा इतिहास आहे. काय मग लाच दिला असं तर आरामात फिरत फिरत आले सगळ्यांच्या समोर. काही आपलं काहीतरी इतिहास बदलायला कोणी तुम्हाला अधिकार दिला हे इतिहास बदलण्याचे? बाबासाहेब आंबेडकर, बाबासाहेब आता लिहिलं असेल पुराणामध्ये की जे विद्वान पुरुष असतात ते काही ब्राह्मण असतात, पण आता आपण पाहिलं की जो मेहनत घेतो, परमेश्वरानं बुद्धी सगळ्यांना सारखी दिलेली आहे, त्या बुद्धीचा चांगला वापर जे जे करतात, असे कुठल्याही समाजात आलेली जे लेकरं आहेत, माणसं आहेत, ती किती मोठी झालेली आहेत. बाबासाहेब आंबेडकर सुद्धा दलित समाजात जन्माला आले हे तर खरंच आहे, परंतु एक प्रचंड विद्वत्ता घेऊन जन्माला आले. आणि अनेक जे आहेत आमच्या आपल्या इथल्या लोकांनी, सयाजी महाराजांपासून अनेकांनी जे आहे, शाहू महाराज, सगळ्यांनी त्यांना मदत सुद्धा केली ठिकठिकाणी येऊन शिक्षण घेण्यासाठी. आणि मग त्यांनी त्यांच्या विद्वत्तेचा उपयोग जो आहे तो केवळ पैसे कमवण्यासाठी कोर्टात नाही केला, तर आपल्या संपूर्ण विद्वत्तेचा उपयोग जो दलित समाज होता कोट्यावधी कितपत म्हणजे जनावरापेक्षाही वाईट परिस्थिती, किंवा महिलांची सुद्धा शूद्राहुनी अतिशूद्र असं महात्मा फुल्यांनी ज्याचं त्या महिलांचं वर्णन केलं आहे, अशी परिस्थिती त्यावेळेला होती. ती परिस्थिती सुधारण्यासाठी सगळ्यांना समान न्याय, एकच ओट सगळ्यांना, झोपडपट्टीपासून अमेरापर्यंत, महिला असतील, पुरुष असतील, दलित असेल, ब्राह्मण असेल, हे अतिशय उत्तम जगातलं एक संविधान त्यांनी निर्माण केलं. नवीन देश ज्या ज्या वेळेला निर्माण होतात आणि त्यांचं संविधान ते तयार करतात त्यावेळेला या भारताच्या संविधानाचा अभ्यास ती मंडळी करत असतात. अनेक देशांनी आपल्या संविधानाचा अभ्यास करून जे आहे त्यांचं संविधान बनवलेलं आहे. आता बाबासाहेब आंबेडकरांबद्दल तुम्ही असं काही चांगलं सांगा ना, काय काय आहे ते. उगीचच काय अमुक आहे तमुक आहे तमुक आहे, लोकांना वाईट वाटणार ना. आणि आता याच्या पुढे ते आहे असले जे आहेत विवादास्पद जे आहे विधानं त्यांनी करू नयेत. आणि कशा उगीच लोकांचा राग ओढवून घेत आहेत. आणि तुम्हाला कोणी सांगितलं इतिहास बदलण्याचे तुमच्याकडे तुम्हाला मक्ता दिला, काही सांगतात आपले
एकनाथ शिंदे मुख्यमंत्री
शिंदेचे मंत्री अद्यापही नाराज आहेत.
असताना त्यांनी ज्या योजना सुरू केल्या होत्या, आनंदाचा शिधा असेल किंवा तीर्थस्थानाचं दर्शनासाठी एक योजना लागू केलेली होती. त्या योजना एकनाथ शिंदे ज्यावेळेस मुख्यमंत्री होते त्यांनी योजना लागू केलेल्या होत्या.
काय?
आनंदाचा शिधा होता गोरगरिबांना वाटण्यासाठी किंवा मुख्यमंत्री तीर्थस्थान योजना केलेली होती लोकांना तीर्थस्थानचं दर्शन घेण्यासाठी. आता अजित पवार आणि फडणवीसांनी त्या योजना बंद करण्याचं ठरवलेलं आहे. तिजोरीमध्ये खडखडाट आहे त्यामुळे.
मी काय ते ऐकलेलं नाही. हे तुमची काही माहिती असेल कदाचित खरी असेल, मला त्याच्यावर चर्चा करायची नाही. परंतु शिवभोजन जे आहे या बाबतीमध्ये मात्र आज 2000 केंद्र या महाराष्ट्रामध्ये आहेत आणि रोज 2 लाख लोक जेवतात आणि त्यांचा वर्षाचा खर्च जो आहे, वर्षाचा खर्च 2 लाख लोक रोज जेवतात, त्यांचा वर्षाचा खर्च 269 कोटी रुपये फक्त आहे.
हो हो.
आता ते बंद करण्याचं कोणीतरी वर्तमानपत्रातून ते आलं होतं, त्याच्यामुळे सगळे जे आहेत शिवभोजनवाले मुंबईमध्ये जमा झाले. त्याच्यामध्ये महिला होत्या, कोण रडत होतं, कोण काय होतं, कोणी सांगितलं आम्ही हे गहाण ठेवून ती जागा घेतली आणि तिथं आता सुरू केलं. आणि तिथे मग तुम्ही सांगितलं CCTV लावा, ते लावले, फोटो काढा, ते आम्ही करतो, फर्निचर मांडलं, सगळं आम्ही ते विकत घेतलं, सगळं उभं केलं. आता हे जर बंद केलं तर 2 लाख लोक ते, आणि आता 2000 केंद्रावर प्रत्येकी समजा 7-8 लोक काम करत असतील आणि त्यांच्या घरी त्यांचे प्रत्येकी 7-8 लोक असतील प्रत्येकावर अवलंबून, तर एवढे सगळ्या लोक जे आहेत अडचणीत येणार. बरं, आता आजकाल आम्ही जी काही कामं करतो जी करायला पाहिजे, हे डेव्हलपमेंट ज्याला आम्ही म्हणतो की हा 10,000 कोटीचा रस्ता, हा 25,000 कोटीचा प्रोजेक्ट, हा 50,000 आहेत ना, करायला पाहिजेत. पण हा फार मामूली आहे. 250 कोटी रुपये 2 लाख लोक जेवत असतील तर ते बंद करायचं काही कारण आहे असं काही मला वाटत नाही. आणि त्यामुळे मी मुख्यमंत्र्यांना सुद्धा विनंती केली की माझ्या मते गोरगरिबांसाठी असलेली सगळ्यात उत्तम योजना जी आहे ती ही आहे.
शिवभोजन, आणि ती दक्षिण भारतामध्ये अनेक राज्यांनी ते वर्षानुवर्ष ते राबवत आहेत. त्या धर्तीवर तयार केलेली ही योजना आहे, ती बंद करण्याचं काही कारण नाही आहे.
युरोप इकॉनॉमिक
आपण पत्र दिलंय, परंतु आपण
पण हे
कॉरिडॉरमध्ये
मुख्यमंत्र्यांना भेटणार का या बाबतीत?
बाकीचं का मला
आपण पत्र दिलंय त्याविषयी.
पत्र भेटलो, हो भेटलो,
भेटलेत का?
साहेब, उद्योग
युरोप इकॉनॉमिक साहेब साहेब
भेटून दिलं मी पत्र, भेटून दिलं पत्र.
साहेब, युरोप इकॉनॉमिक कॉरिडॉरमध्ये नाशिक विमानतळाचा समावेश व्हावा अशा स्वरूपाची आपण मागणी केली आहे.
भेटून दिले साहेब.
हो, मी पत्र बरोबर आहे. आता हळूहळू जे आहे आपण वाढवण बंदर आपल्याला जोडतो आहोत. आपण आपल्याकडे जे आहे निफाडला आणि तिकडे जे आपण ते टर्मिनल मार्केटचं जे आहे ती योजना आपल्याला 2009ला खरवानी मंजूर झाली, ती आता कदाचित पुढे जाईल. आणि नाशिक हे नेक्स्ट डेस्टिनेशन आफ्टर म्हणजे मुंबई आणि पुण्यानंतर महाराष्ट्रातलं आपण म्हणतो आहोत. बरं, हे नाशिक जे आहे तिथून मग समृद्धी मार्गाने मुंबईकडे जाता येते, मुंबई बंदराकडे, किंवा उत्तर भारतामध्ये जाता येईल, दक्षिण भारतामध्ये जाता येईल. आता एवढं चांगलं एक सेंटर जे आहे हे जर असं आहे उत्तम प्रकारचं जे आहे, आपण विमानतळसुद्धा सुरू केलं आणि ते विमानतळसुद्धा आपण बांधलं, आपल्या PWDने बांधलं, देशातलं पहिलं विमानतळ आहे फक्त हे, केवळ 80 कोटी रुपयामध्ये आपण ते विमानतळ बांधलं. आणि तिथून जो शेतीमाल जो आहे परदेशामध्ये सुद्धा जातो, हलकॉन वगैरे सगळं काय दिलेलं आहे. आता या सगळ्याचा उपयोग होईल ना, त्या सगळ्या ती सुद्धा योजना जर घेतली आपल्याला आणि त्या पद्धतीनं आपण गेलो तर आणखीन ह्या नाशिकचं जे आहे महत्त्वाचं वाढेल. आर्थिकदृष्ट्या जे आहे फार मोठा परिणाम ह्या नाशिक जिल्हा आणि आजूबाजूच्या जिल्ह्यांवर सुद्धा तो होणार आहे.
साहेब, संतोष,
उद्योग मंत्र्यांनी नाराजीचं एक पत्र दिलं आहे की उद्योग मंत्री सावंत यांनी नाराजीचं एक पत्र दिलं आहे शासनाला की परस्पर सचिव आणि हे
त्या दृष्टीने तयार करा. हा काय
उद्योग विभागाचा कारभार हा परस्पर होतो आहे, अशी
निर्णय घेत आहेत,
कोणाला
उद्योग विभागाचा कारभार जो आहे तो परस्पर होतो आहे
कोण करू
सचिव आणि इतर अधिकारी चालवतात.
सचिवांकडून आणि अधिकाऱ्यांकडून, असं उद्योग मंत्र्यांनी म्हटलंय आणि सरकारवरच नाराजी व्यक्त केली.
नाराजीचं पत्र दिलं.
मला काय माहीत नाही, होतं पत्र दिलं की नाही, कारण मी तर डावसला वगैरे सगळ्यांचे पत्र त्याच्यावर ते फोटो वगैरे पाहिले, त्याच्यामध्ये तर आपले उदय सामंत साहेब आहेत ना त्याच्यामध्ये प्रमुख म्हणूनच आहे तिथे राहतात प्रत्येक ठिकाणी, कल्पना नाही
साहेब, डिझास्टर मॅनेजमेंटची कमिटी जी आहे त्या डिझास्टर मॅनेजमेंट कमिटीमधनं एकनाथ शिंदेंना डावलण्यात आलंय आणि त्या ठिकाणी अजित पवारांची वर्णी लागलेली आहे. का बरं असं वाटतंय आपल्याला, नेमकं काय कारण असावं?
मला, त्याचा काय अभ्यास नाही आहे जास्त काय, त्याच्यामुळे मी त्याच्यावर काय उत्तर देऊ. काय तर काय अडचण असेल तर बघतील काय असेल ते मुख्यमंत्री जे आहे त्याचा विचार करतील, वाढवू पण शकतात, मेंबर वाढवायचे असतील.
साहेब,
साहेब, सोमनाथ सूर्यवंशी प्रकरण.
काय शेवटी काय, आपत्ती येऊ नये हा पहिला मुद्दा, आणि आपत्ती आली तर त्याचं निवारण ताबडतोब करता आलं पाहिजे, म्हणून ते आपत्ती व्यवस्थापन आहे. आणि आपत्ती या व्यवस्थापनाचे धडे आम्ही आज किती वर्ष, 30 वर्ष घेतो आहोत. फार इस्रायलच्या टीमसुद्धा येऊन त्यांनी आपत्ती व्यवस्थापन त्याच्यावर चर्चा केलेली आहे. अगदी पवार साहेबांना सुद्धा वाजपेयी साहेबांनी हे जे आपत्ती व्यवस्थापन आहे त्याच्या कमिटीचं जे चेअरमन त्यांनी सुद्धा त्याच्यामध्ये ते एक काही नियम वगैरे जे काही अनेक गोष्टी तयार केलेल्या आहेत. आता हा विषय फार मोठा आहे, चांगला आहे आणि त्याच्यामध्ये चांगली चांगली माणसं त्यांनी घेतली असतील आणि घेतील.
साहेब, सोमनाथ सूर्यवंशी हत्याकांडातील जे निलंबित पोलीस अधिकारी आहे त्यांना मोठ्या मनाने माफ करा असं सुरेश धस म्हणतायत.
सुरेश धस.
कोण
सुरेश धस म्हणतात जे देशमुखांच्या ह्याच्यात त्यांनी वेगळा न्याय आणि सूर्यवंशीच्या ह्याच्यात वेगळा न्याय असं.
सुरेश
तो परभणीचा
परभणीचं जी हत्या झाली ना सोमनाथ सूर्यवंशी, त्यामध्ये पोलीस अधिकारी निलंबित केलेत 5. त्या पोलीस अधिकाऱ्यांना मोठ्या मनाने माफ करा असं सुरेश धस म्हणतायत.
मला माहिती नाही असं ते म्हणाले असतील तर, आणि ते अतिशय चुकीचं आहे. मग ते देशमुख असतील,
सुरेश.
ते सूर्यवंशी असतील, किंवा पुढे जे आहे मला वाटतं लातूर उस्मानाबाद सोट नावाचे, सोट काहीतरी नाव त्यांना, धनगर समाजाची व्यक्ती, त्यांना सुद्धा असे हलाल करून मार. ह्या सगळ्या हत्यांकडे आपण सारख्याच दृष्टीने पाहिलं पाहिजे आणि त्याला जे जे कोणी जबाबदार असतील त्यांना कडक शिक्षा झालीच पाहिजे. असा तुम्हाला हे करता येणार नाही. याच्यामध्ये माफ करा का, का माफ करा, तो दलित समाजाचा आहे म्हणून त्याचं झाला त्याला मारून टाकलं तर चालतंय, तो धनगर समाजाचा त्याला मारून टाकला तर चालतंय, काय कुठला न्याय आहे? संविधान आपला आहे, देश आपला आहे. अरे माणुसकी तर आपली आहे की नाही प्रत्येकाची? सगळ्यांना सारखाच न्याय दिला पाहिजे. जे जे याच्यामध्ये दोष आहेत त्यांना कडक शासन झालं पाहिजे. आणि कोणाच्याही बाबतीमध्ये जे आहे, एकदा ही सुरुवात झाली काय तर मग सगळे सुटतील, सगळ्याच केसेसमध्ये ही मागणी होईल. आणि ती चालणार आहे का तुम्हाला? आणि तुम्ही सांगता म्हणून ते कोणी कोर्ट ऐकणार आहे का? आता एक मागचे काय तर म्हणाले बदलापूरचे कुठची तरी केस होती, त्यांच्या आई वडिलांनी सांगितलं की आम्हाला नाही केस चालवायची.
अक्षय शिंदे.
हां
अक्षय शिंदे.
बदलापूर, बरोबर.
बरोबर ना?
बदला.
काय झालं कोर्टाने ऐकलं का? कोर्टाने सांगितलं ठीक आहे तुम्ही येऊ नका, आम्ही बघतो काय करायचं ते. तर कायदा कायद्याच्या दृष्टीने काम करेल.
साहेब,
आणि सगळ्यांना सारखा न्याय मिळाला पाहिजे. तो मराठा समाजाचा असेल, तो दलित समाजाचा असेल, तो धनगर समाजाचा असेल, कुठल्याही समाजाचा असेल, माणसाने माणसावर केलेले ज्या त्या प्रकारचे अत्याचार असतील आणि मृत्यूस कारणीभूत झालेत त्यांच्यावर कडक कारवाई करा.
साहेब, मनोज जरांगे पाटील यांच्या मेहुण्याला तडीपार करण्यात आलेलं आहे आणि त्यावरनं ते देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका करतायत. तो जरांगे यांचा मेहुणा वाळू माफिया आहे, अनेक गुन्हे त्याच्यावर दाखल आहेत.
काय आता माहिती आहे, आता मला काय मी पण ते ऐकलं, पण याच्यापुढे मला असं वाटतं ते आता काय अपेक्षा माहिती नाही, कदाचित त्यांची अपेक्षा असावी की फडणवीसांनी त्यांना विचार की कोणाकोणाला पकडावं पाहिजे, पण ते पण फडणवीस काय ऑर्डर्स देत नाहीत, ते पोलीस करतात डायरेक्ट. प्रत्येक गोष्ट जी आहे ही होम मिनिस्टरला विचारली जात नाही. स्थानिक लेवलला जे जे दोषी असतात त्यांच्यावर पोलीस कारवाई करतात. आणि ज्यावेळेला आपण म्हणतो की यांच्यावर कडक कारवाई करा, हे असे जे लोक असतील त्यांच्यावर, त्यावेळेस सगळ्यांवरती कारवाई होते. असं त्याच्याबद्दल मी काय सांगू आणखी?
साहेब, समीर भाऊंनी मुंबई अध्यक्षपदाचा राजीनामा दिल्यानंतर अद्याप 4 महिन्यानंतरही ते पद रिक्तच आहे.
कठीण प्रश्न आहे.
आगामी महापालिका निवडणुका आहे तरी देखील मुंबईचं राष्ट्रवादीचं अध्यक्षपद रिकाम आहे. काय वाटतं आपल्याला, कधीपर्यंत याबाबत नियुक्ती होईल किंवा?
मला काय वाटणार त्याच्याबद्दल? मलाही काय वाटत नाही आणि समीर भाऊंनाही काही वाटत नाही. काय आता ज्यांना त्या पक्षाची काळजी आहे काय तो त्याचा विचार करतील ना.
साहेब, रामराजे निंबाळकरांचं एक स्टेटस सध्या चर्चेमध्ये आलं आहे. सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार. त्यांच्या बंधूंवर इन्कम टॅक्सचे छापे पडलेले होते, चौकशी सुरू होती गेल्या 4 दिवसापासून.
हां हां,
तर त्यांनी आज ते स्टेटस ठेवलेलं आहे की सुरुवात तुम्ही केली, शेवट मी करणार.
म्हणजे कशाबद्दल काय?
त्यांच्या बंधूंच्या घरी छापे पडलेले होते आणि ती सगळी चौकशी सुरू होती 4 दिवसापासून मागच्या.
हां हां, ते वाचलं मी ते.
तर त्या संदर्भात त्यांनी आज ते स्टेटस ठेवलं.
मला काय स्टेटसमध्ये आता काय आता माहीत नाही त्याचा अर्थ काय, तर काही तुम्ही लावा. असंच एक स्टेटस मी मागे सहज ठेवलं होतं, काय कोणत्या खंजर वगैरे, आणि ते नेमकं काय ते त्यावेळी ती घटना वगैरे झाली आणि नेमकं ते त्याला ते आपण जोडून टाकलं, ते मला आठवत.
खंजीर.
त्याच्यानंतर मी स्टेटस ठेवणं बंद करून टाकलं.
साहेब,
हा, फक्त त्याच्यामध्ये फोटो बिटो काय ठेवत नाही.
अजितदादा आणि आपण चर्चा,
बाकी मला वाटलं असेल कदाचित सत्य परेशान हो सकता है, पराजित नाही, तेवढं ठेवलेलं आहे.
साहेब,
अजितदादा आणि आपण बसून चर्चा करणार होता, तुम्हाला फोन आला होता, काही चर्चा आपली झाली का?
हो, आली होती ना, फोन आला होता, त्याच्यानंतर नाही.
पण चर्चा काही अजून?
प्रयागराजमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणात स्टॅम्पेड होत आहेत, आगी लागतायत, या सगळ्या घटना घडत असताना आपल्याकडे 2 वर्षांनी सिंहस्थ असला तरी पालकमंत्रीपद अजून रिक्तच आहे. मागच्या कुंभमेळ्यात तुम्ही सगळं नियोजन केलं होतं, तुम्ही सगळी जबाबदारी घेतली होती. काय सूचना असतील प्रशासनाला?
हे खरं आहे. मला मागच्या वेळेला जे आहे माझ्याकडे PWD खातं पण होतं आणि पालकमंत्री पण होतो मी.
त्यामुळे आपण खूप कामं केली होती. म्हणजे त्र्यंबकेश्वर रस्ता आपण केला होता, शिर्डी रस्ता, पुणे रस्ता, त्याच्यानंतर outer ring road, inner ring road तर चर्चा होत होती, पण आपण ते करून टाकलं होतं. म्हणजे मुंबईहून आलं आहे आणि त्यांना जायचं त्र्यंबकेश्वरला तर कावनाईवरून ते जाऊ शकतात आणि त्यांना नाशिकमध्ये नाही यायचं, पुढे जायचं आहे तर तिथून ते म्हसरूळच्या इथे बाहेर पडू शकतात. किंवा धुळ्याहून आलेला मनुष्य त्याला जर पुण्याला जायचं असेल तर तो नाशिकमध्ये न येताच परस्पर जो आहे ओझरच्या तिथून ते शिंदे गावामध्ये त्या सिन्नरजवळ बाहेर पडून पुण्याला जाईल. अशा रीतीचं आउटर रिंग रोड आणि इनर रिंग रोड हे सुरू झाले. त्याच्यानंतर आपण एवढंच नाही, मला आठवतं की त्यावेळेला सुनील तटकरे यांच्याकडे काहीतरी मला जलसंपदा खातं वगैरे होतं आणि त्यांनी 200-300 कोटी रुपये दिले आणि आपण हा सगळा घाट जो आहे पुढेपर्यंत जो आहे तुम्हाला पाहिलं असेल आपण मैदानच्या मैदान उभं राहिलेलं आहे, तिथपर्यंत आपण ते पाठवलं. नंतर सगळ्या मंदिरांची आपण डागडुजी केली, दुरुस्ती केली. लोकांना ताबडतोब येता आलं पाहिजे म्हणून आपण एअरपोर्ट तयार केलं, ते चांगलं केलं आपण ते. तर अशा सगळ्या गोष्टी केल्या होत्या आपण. आता मला सुद्धा आता हेच सांगायचं, आता सुद्धा या बाबतीमध्ये मी फडणवीस साहेबांना पण भेटलो आणि त्यांना पण सांगितलं की आपण सुद्धा जे आहे भारत सरकारकडे पत्र तर पाठवायला पाहिजे की आम्हाला आमचा सुद्धा आता कुंभमेळा येतो आहे, तर आम्हाला सुद्धा आता ही जी तयारी जी काय करायची आहे तर याच्यासाठी काही फंड्स भारत सरकारने सुद्धा आम्हाला दिले पाहिजे. तर ते पत्र ते लिहितात त्यांना किंवा अशी आम्हाला पण तुम्ही मदत करा, कारण त्यांनी इकडे मदत केलेली आहे. आता जिथे प्रयागला कुंभमेळा सुरू आहे तिथे मोठी मदत त्यांनी केली आहे, तशी आम्हाला पण मदत तुम्ही करा अशी ते मागणी करतायत. आणि मला असं वाटतं की हे आता ते डवले साहेब आणि इतर सगळ्या लोकांच्या अधिकाऱ्यांची वगैरे मिटिंग झाली, मी ते वर्तमानपत्रातून वाचतो ते सगळं आणि त्यांनी ते तयारी काय सुरू केली आहे. माझं स्वतःचं एवढंच मत असेल की अगोदर हे जे आम्ही जे काय रिंग रोड मी आता जे तुम्हाला सांगितले त्याची एकदा पाहणी करून घ्या, त्याच्यात काय ते रस्ते मोठे करायचे आहेत का, ते काय कुठे खराब झाले आहेत का, त्याच्यात आणखीन काय ते चांगलं वाढीव काम करायचं ते तुम्ही ते करून घ्या. आणि ज्या फॅसिलिटीज आपण तयार करू त्याचा उपयोग करायला आपण शिकलं पाहिजे. कारण मी 2-3 कमिशनरांना, म्युन्सिपल कमिशनरांना सांगितलं होतं की पुढे जे पटांगण तयार झाले, बघा आता अशी नदी जाते आपली आणि पुढे एक मोठं पटांगण तयार झालेलं आहे, तो घाट तयार झालेला आहे. मी सांगितलं की तिथे चांगला सुंदर रेलिंग टाकून द्या, एक स्टेज टाकून द्या आणि पूर्वी जसं शनिवार रविवारी जे आहेत असे सार्वजनिक ठिकाणी बँड वादन इतर काही कार्यक्रम व्हायचे तसे काहीतरी कार्यक्रम सुरू करा, बरोबर.
लोक तिथे काय जसं लंडनला वगैरे हाईड पार्कमध्ये वगैरे काही लहान मोठ्या सभा घेतात, बोलू देत लोकांना, त्याचा उपयोग करा. काय सांस्कृतिक कार्यक्रम कोणाला करायचे करू देत तिथे. काय हवं तर जरा व्यवस्थित दोन चार काय त्या तुम्हाला लावायचे असतील काय जाहिराती वगैरेचे बोर्ड्स वगैरे, त्यांच्याकडून पैसे घ्या. त्यांना सांगा की तुम्ही इथे जे आहे हे हे एवढं करायचं, याची साफसफाई तुम्ही ठेवायची आणि तिथे अतिक्रमण होणार नाही ते बघा. काही 2, 4, 5 चांगले स्टॉल्स तुम्हाला व्यवस्थित लावता येतील सारखे, की जिथे जर लोक चौपाटीवरून फिरायला आले काय तर तिथे त्याचा आनंद घेता येईल. अनेक मोठमोठ्या जाहीर सभा ज्या आहेत पक्षांच्या त्यासुद्धा आपल्याला तिथे घेता येतील. आता एवढं सांगून सुद्धा एवढी चांगली फॅसिलिटीज आहेत त्याचा आम्ही उपयोगच करत नाही आहे. तर मग करायचं असेल तर अशा गोष्टी करा की ज्याचा आपल्याला पुढे सुद्धा उपयोग घेता येईल. बाकी तर आपण हे करतो आहोत की बाबा ट्रेन्सचे काही आणखीन काही मार्ग काय वाढवता येत आहेत का, किंवा आणखीन हे जे काही दळणवळणाचे आहेत ते. आता ही सगळी मंडळी आहेत, अनुभवी आहेत, चांगली आहेत लोक सगळे IAS office. पालकमंत्री, तर पालकमंत्री आता मुख्यमंत्री ठरवतील चर्चा करून, तो तिढा सुद्धा सुटेल. पण तोपर्यंत समाधानाची गोष्ट आहे की अधिकाऱ्यांनी हे काम हातात घेऊन पुढे चाल द्यायचं त्याला ठरवलेलं आहे.